आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने त्याच्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी हिट सिनेमा दिला तेव्हा त्याची पत्नी ही फक्त सहा वर्षाची होती. हे ऐकून हे कसं काय शक्य आहे असं तुम्हाला नक्कीच वाटलं असेल, पण हो, हे खरं आहे. ही गोष्ट आहे ashok saraf आणि nivedita saraf यांची. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ashok saraf यांनी दोन्ही घरचा पाहुणा हा हिट सिनेमा दिला. त्यावेळी त्यांचं वय फक्त चोवीस वर्ष होतं, तर nivedita saraf या एकोणीसशे एकाहत्तरमध्ये फक्त सहा वर्षाच्या होत्या. अशोक मामा nivedita saraf यांच्यामध्ये तब्बल अठरा वर्षाचं अंतर आहे. घरच्यांचा विरोध असूनही या दोघांनी गोव्यामध्ये मंगेशी देवीच्या मंदिरामध्ये अत्यंत साध्या पद्धतीनं लग्न केलं होतं. nivedita saraf या सध्या कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत झळकत आहेत. तर ashok saraf यांना नुकताच महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार जाहीर झाला असून ते शेवटचे वेड या सिनेमात आपल्याला रितेश देशमुख सोबत दिसले होते. तर मग या दोघांचं अजून काम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुम्हाला ही जोडी आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.